हॅलो एव्हरीवन, नमस्कार सर्वांना. आज आपण एक अत्यंत पवित्र आणि प्रेमाने भरलेली hoo'ओपोनोपोनो प्रार्थना करणार आहोत. ही प्रार्थना खास आईसाठी आहे. आई म्हणजे आपले पहिले घर. आई म्हणजे निस्वार्थ प्रेम. आई म्हणजे आपल्या जीवनाचा पाया. आजच्या या पाच मिनिटात आपण आपल्या आईसाठी शारीरिक, मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक उपचारांसाठी ही प्रार्थना अर्पण करणार आहोत. आता जिथे बसले आहात तिथे आरामात बसा. डोळे हलकेच मिटा. तीन खोल श्वास घ्या. श्वास आत घ्या, एक, दोन आणि हळूहळू सोडा, एक, दोन. श्वास आत घ्या, एक, दोन आणि हळूहळू सोडा, एक, दोन. पुन्हा एकदा आणि शेवटचा श्वास आत घ्या, एक, दोन आणि हळूहळू सोडा, एक, दोन. आता तुमच्या मनात तुमच्या आईचा चेहरा आठवा. तिचे हसू, तिचा आवाज आणि तिचे प्रेम. आता आपण आईसाठी hoo'ओपोनोपोनो प्रार्थना सुरू करणार आहोत. मनात किंवा हळू आवाजात आईकडे प्रेमाने पाहत म्हणा, आई, मला माफ कर. जाणून अजाणून माझ्या विचारांनी, शब्दांनी किंवा कृतींनी जर तुला कधी दुखावले असेल तर मला माफ कर. आई, कृपया मला माफ कर. आपल्यामधील सर्व गैरसमज, दुःख, राग, वेदना आज मी प्रेमाने सोडून देत आहे. आई, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. तुझ्या त्यागासाठी, तुझ्या कष्टांसाठी, तुझ्या निस्वार्थ प्रेमासाठी मनापासून धन्यवाद. आई, धन्यवाद माझ्या जीवनासाठी, माझ्या संस्कारांसाठी, माझ्या प्रत्येक श्वासासाठी धन्यवाद.
ही चार वाक्ये हळूहळू प्रेमाने पुन्हा पुन्हा म्हणा. मला माफ कर, कृपया मला माफ कर, मी तुझ्यावर प्रेम करते, धन्यवाद. मला माफ कर, कृपया मला माफ कर, मी तुझ्यावर प्रेम करते, धन्यवाद. मला माफ कर, कृपया मला माफ कर, मी तुझ्यावर प्रेम करते, धन्यवाद. आता कल्पना करा, आईभोवती पांढरा प्रकाश आहे. हा प्रकाश तिच्या शरीरातील सर्व आजार, वेदना, ताण हळूहळू दूर करत आहे. तिचे मन शांत होत आहे. हृदय हलके होत आहे. आत्मा आनंदाने भरत आहे. तुम्ही प्रेमाने म्हणत आहात, आई, तू सुरक्षित आहेस. आई, तू निरोगी आहेस. आई, तू आनंदी आहेस. आई, तू प्रेमाने वेढलेली आहेस. आई, तू सुरक्षित आहेस. आई, तू निरोगी आहेस. आई, तू आनंदी आहेस. आई, तू प्रेमाने वेढलेली आहेस. आई, तू सुरक्षित आहेस. आई, तू निरोगी आहेस. आई, तू आनंदी आहेस. आई, तू प्रेमाने वेढलेली आहेस. देवाला, विश्वाला मनापासून म्हणा, हे विश्वा, माझ्या आईसाठी मी केलेली ही प्रार्थना स्वीकार कर. तिच्या आयुष्यात आरोग्य, शांती, आनंद आणि दीर्घायुष्य दे. एक खोल श्वास घ्या आणि हळूच डोळे उघडा. नमस्कार. ही प्रार्थना दररोज ऐका किंवा करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आईसाठी प्रेमाने शेअर करा.